मुलांशी जर तुम्ही असं वागलात तरच ते एका उंच पदावर जाऊ शकतात. प्रश्न एकदा परत ऐका. मुलांशी तुम्ही जर असं वागलात तरच ते एका उंच पदावर किंवा आयुष्यात तरक्की किंवा सक्सेस मिळवू शकतात. आता असं म्हणजे कसं? असं म्हणजे कसं? तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांना तुम्ही ना स्वातंत्र्य द्या. त्यांना स्वातंत्र्य द्या किंवा फ्रीडम द्या त्यांना. आपण काय करतो, आईवडील काय करतात, हे करू नको, ते करू नको, तिकडे जाऊ नको, इकडे जाऊ नको, घरात काय थोडंसं लागलं असेल तर थांब, ते मी देतो, ते मी देतो, तू जाऊ नको. त्यामुळं काय होतं, त्यांना निर्णय नाही घेता येत. त्यांची जी निर्णय घ्यायची क्षमता असते ती ते पटकन घेत नाहीत. आणि जेव्हा पुढं जसं जसं वय जातं, जसं जसं त्यांचं पुढं वय जातं, त्यामुळं प्रत्येक गोष्टीसाठी ते आईवडिलांवर अवलंबून राहतात. त्यामुळं त्यांना तुम्ही एक स्वातंत्र्य द्या निर्णय घ्यायचा. सगळे जर निर्णय तुम्ही घेतले तर ते केव्हा घेणार निर्णय? आणि लहान वयात जर मुलांना निर्णय घ्यायची सवय नसेल तर ते पुढे जाऊन प्रत्येक गोष्टीसाठी आईवडिलांवर अवलंबून राहतात आणि आयुष्यात जर काही रिस्क घेऊन करायचं असेल तर ते पण करू शकत नाही. त्यामुळे उंच पदावर तुम्हाला मुलांना बघायचे असेल तर लहानपणापासूनच त्यांना काहीतरी थोडं स्वातंत्र्य द्या. आणि तुम्हाला सांगतो, आता काय काय आईवडिलांचा बिझनेस माइंडसेट असतो, तर ते घरात पण तोच माइंडसेट त्यांचा. म्हणजे कसा, इथं माझा फ्लॅट आहे, तिथं माझा फ्लॅट आहे, ह्या फ्लॅटवर माझा अधिकार आहे, त्या फ्लॅटवर माझा अधिकार आहे, हा माझा मुलगा आहे, ह्याच्यावर माझा अधिकार आहे. म्हणजे अधिकार आहे म्हणजे मी काय सांगेन तो त्यांनी ऐकलं पाहिजे. हे बघा, लहान मुलांचा लहान वय हा त्यांचा आनंदाचा वय असतो. त्यामुळं प्रत्येक गोष्ट त्यांच्यावर लागणं, त्यांना पण त्यांचं आयुष्य थोडं लहानपणीचं जगू देणं, हे कर ते कर ते कर, त्यापेक्षा तुम्ही त्याला स्वातंत्र्य द्या. त्यामुळे स्वतःच्या स्वतःच्या गोष्टी स्वतः थोडं लहानपणात तुम्ही जर त्याची सवय लावली तर तो काही निर्णय घेऊ शकतो आयुष्यात. त्यामुळे त्याची लहानपणापासूनच रिस्क घ्यायची जी क्षमता असते ती वाढते. आपण सगळं स्वतःच्या आईवडील सगळं स्वतःच्या आदेशानुसार जर मुलांना लहान वयातच सांगत असतील, त्यामुळे काय होतं, मुलाला निर्णयच घेता येत नाही. त्यामुळे तो प्रत्येक गोष्टीसाठी आईवडिलांवर अवलंबून राहतो. तर त्यांना निर्णय घ्यायचं स्वातंत्र्य द्या. काही गोष्टींसाठी थोडंसं आपण शांतसुद्धा राहिलं पाहिजे, त्यांना थोडं काही करून द्यावं. हां, काही करामत्या करत असेल तर तिकडे थोडं लक्ष ठेवावं, कारण ते लहान असतात. पण सगळंच जर तुमच्या मनानुसार किंवा अधिकारानुसार जर मुलांवर तुम्ही लादत असाल तर ते खूप हानिकारक आहे मुलांसाठी. आता दुसरं म्हणजे आता काही आईवडिलांचं असं असतं बघा, खूप आईवडिलांचं असं असतं की तक्रार असते, मी माझ्या मुलाला काही नाही म्हटलं की त्याला राग येतो, त्याला वाईट वाटतं. म्हणजे काही नाही म्हटलं की मुलाला वाईट वाटेल, ही आईवडिलांचा मोठा प्रश्न आहे. तुम्हाला सांगतो, ह्याच्यावर जन्मल्यापासून मुलांना आपण जसं जसं जेव्हा कळायला लागतं त्यांना, म्हणजे 2-3 वर्षानंतर थोडं थोडं कळायला लागलं त्यांना की आपण जर एखादी गोष्टी त्याला पाहिजे असेल तर प्रत्येक वेळेला हो म्हणून अजिबात चालणार नाही. कारण एक दिवस तुम्ही असं ठरवा, एक दिवस जर तुम्ही हो म्हणताय तर दुसऱ्या दिवशी नाही पण म्हणा. त्यामुळं काय होईल, त्यांना नाही ऐकायची सवय लागेल. म्हणजे आज जर हे बघा, मुलं जेवढे शाळेत शिकतात, शाळेत जेवढे त्यांची प्रगती होते त्याच्यापेक्षा जास्त त्यांचा घरीसुद्धा प्रगती होत असते. घरीसुद्धा ते खूप काही शिकत असतात. त्यामुळं मुलांची जर जडणघडण घरी व्यवस्थित नाही झाली आणि त्यांचा एकदा वय निघून गेला तर सुधारणं खूप अवघड होतं. तुम्हाला एक्झाम्पल देऊन सांगतो. शेतकऱ्यांचा जो बैल असतो, बैल नांगराचा जो बैल असतो, त्याला लहानपणीच जो कोठार असतो, कोठारा, त्या कोठाऱ्यावर त्याला शिकवलं जातं लहानपणीच. लहानपणीच का शिकवलं जातं? कारण मोठा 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 झाल्यावर त्याला शिकवणं खूप ताकदीच्या बाहेर असतं. कारण मोठा झाल्यावर, अंडील बैल झाल्यावर त्याला शिकवता येत नाही, कारण तो खूप ताकदवान असतो आणि तो ऐकतच नाही कोणाला. त्यामुळं तुम्हाला जर वाटत असेल मुलं तुमची लहान वयातच ऐकावं किंवा मोठी झाल्यावर ऐकावं, तर लहान वयात काही गोष्टी ह्या महत्त्वाच्या आहेत. जर एक दिवस तुम्ही त्याला हो म्हणत असाल, काही देत असाल, तर दुसऱ्या दिवशी नाही म्हणायची सवय लावा. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं सांगतो. तुम्ही आता समजा रस्त्याने जाता आणि मुलांना काही आवडलं, मुलगा लहान असू दे किंवा मोठा असू दे, तर आज जर तुम्ही आज त्यांनी काही गोष्टी तुमच्याकडे मागितली तर आज जर तुम्ही हो म्हणत असाल तर दुसऱ्या दिवशी नाही म्हणणं खूप आवश्यक आहे. जर रोज रोज तुम्ही येस म्हणत असाल आणि जेव्हा ती मुलं मोठी होतील आणि त्यांना जर नाही ऐकायची सवय नसेल तर काही मोठ्या आयुष्यात निर्णय घ्यायचे असतात, जसे कॉलेजचे निर्णय, जॉबचे निर्णय, काही रिस्क घ्यायचे निर्णय, बिझनेसचे निर्णय, हे ते घेऊच शकत नाहीत. कारण तुम्ही प्रत्येक गोष्टीत त्यांना हो हो चल घे, चल घे, चल घे, चल घे. काय काय आईवडिलांनी काय काय मुलांची ग्रोथ ह्यामुळेच थांबले. प्रत्येक गोष्टीत लहानपणापासून हो हो, त्यांना नाही म्हणायची सुद्धा सवय पाहिजे. एक दिवस जर तुम्ही नाही म्हणताय ना, एक दिवस हो म्हणताय, तर तिसऱ्या दिवशी तुम्ही नाही म्हणायची सवय लावलीच पाहिजे. हे थोडे तुम्ही सुद्धा मुलांची परीक्षा घेतली पाहिजे लहान वयात, कारण हे त्यांच्या भल्यासाठी चांगलंच असतं. आता काय काय आईवडिलांचं असं असतं, मी माझ्या मुलाला जेवढं जास्त देईन ना, जास्त देईन तेवढा तो मला चांगलं म्हणेल, तो वाया अजिबात जाणार नाही. मी इथं असं नाही म्हणत की तो वाया नाही जाणार. माझं इथं असं म्हणणं आहे की त्याला जाणीव व्हावी, ज्या कारणाने तो स्वतःच्या हिमतीवर उंच पदावर जाईल. म्हणजे त्याला आता तुम्ही म्हणाल मी जेवढं जास्त देईन तेवढं त्याला पुढं जास्त, तेवढं म्हणजे मी जेवढं त्याला जास्त देईन तेवढा तो माझ्याशी जास्त चांगला वागेल, हे चुकीचं आहे. जेवढं जास्त देईल ना तेवढं खूप हानिकारक आहे त्याच्यासाठी लहान वयात. म्हणजे कमतरता, जर कमतरता भासली तरच मुलं घडतात. कमतरता म्हणजे जाणीव ही माणसाला कमतरतेमधूनच येते. कुठल्याही मुलाला जाणीव ही कमतरतेतूनच येते. आता तुम्ही म्हणाल माझा मुलगा जर त्याला नाही दिला तर त्याला राग येतो, उपाशी राहतो तो. रिसर्चनुसार तुम्हाला सांगतो, 7 दिवसापर्यंत कुठलाही मुलगा, कुठलीही व्यक्ती 7 दिवसापर्यंत पाणी पिऊन उपाशी राहू शकतो. तुम्हाला सांगतो, एक दोन दिवस मुलगा जर उपाशी राहिला ना की त्याच्या डोक्यात बरोबर पेटतं की आईवडील का नाही म्हटले कुठल्या गोष्टीसाठी. तर नाही म्हणणं, तुम्ही नाही म्हणायची सवय ही मुलांना लावलीच पाहिजे. आता तुम्ही म्हणाल नाही म्हटलं तर त्याला राग येतो. आता राग, हे बघा, राग जर काही गोष्टींचा आला ना तो चांगलाच असतो, त्याच्यातून घडतात मुलं. आणि उपाशी राहून किती दिवस राहू शकतो माणूस किंवा व्यक्ती, 1-2 दिवस, त्यानंतर तो म्हणतो आता मी खातो. त्यामुळे हे सोडून द्या. कोणी एखादा मुलगा 1-2 दिवस उपाशी राहत असेल तर तो तुमच्यासाठी चांगलंच आहे, कारण तो घडणार चांगला. आता क्विक रिव्ह्यू करू आपण.
दोन पॉईंटमध्ये लगेच शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगतो. मुलांना स्वातंत्र्य द्या, लहानपणापासून स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायची. दुसरा, तुम्ही आज जर मुलांना हो म्हणत असाल काही गोष्टींसाठी तर उद्या नाही म्हणायची सवय लावा. त्यामुळं जेव्हा ते मोठे होतील तेव्हा त्यांना डोक्यात येईल की जर नाही म्हटलं की ते एवढं काही त्यांना वाटणार नाही. पण अचानक मोठं झाल्यावर तुम्ही त्याला काही नाही म्हटलं तर त्याला टेन्शन येतो. त्यामुळं लहानपणापासून नाही म्हणायची सवय लावा. त्यांना काही गोष्टींचा लहानपणापासून निर्णय घ्यायची, त्यांना त्यांना स्वातंत्र्य द्या निर्णय घ्यायचा, ज्यामुळे ते भविष्यात काही मोठ्या गोष्टीचा निर्णय घ्यायचा असेल तर ते चांगला निर्णय घेतील. तर अशा काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. काही क्युरीज असेल कॉमेंटमध्ये मेन्शन करा. Thank you.